आज आपण 100% न फुटणारी दह्याची कढी पाहणार आहोत. पावसाळा असो किंवा हिवाळा, गरमागरम कढीची काही मजाच वेगळी असते. त्यातच आता पितृपक्ष सुरू झालेला आहे आणि यामध्ये आवर्जून ही कढी केलीच जाते. तर कढी फुटू नये यासाठी काही टिप्स या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. तर येथे एका मिक्सिंग जारमध्ये मी 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या आणि 1 इंच आल्याचा तुकडा साल काढून कट करून घेतलेला आहे. त्यामध्येच आता 2 हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत, हलक्याशा तिखट आहेत, बारीक अशा वाटून घेतलेल्या आहेत इथे मी, तुम्ही पाहू शकता. आता त्याच मिक्सिंग जारमध्ये मी 1 वाटी दही घेतलेलं आहे. दही थोडंसं आंबटसर असं असावं, म्हणजे कढी अतिशय चविष्ट लागते. आता हे आपण फिरवून घेणार आहोत. यामध्ये मी एक 3 चमचे जो पोह्याचा चमचा असतो ते तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. आमच्या इकडच्या भागामध्ये तांदळाचं पीठ वापरतात, तुम्ही बेसनसुद्धा वापरू शकता. त्यामध्ये पाव वाटी पाणी घातले आणि हे चांगलं असं फिरवून घेतलेलं आहे. तुम्ही मिक्सिंग जारचा वापर न करता इथे रवीचा देखील वापर करू शकता. आणि दही घेताना इथे मी घरचं सायचं दही घेतलेलं आहे, याने कढीला चांगलं असं टेक्स्चर येतं. तर आता नेक्स्ट स्टेपमध्ये एका कढईमध्ये किंवा एका भांड्यामध्ये 2 मोठे चमचे तेल घ्यायचं आहे. तेल चांगलं असं गरम झालं की यामध्ये पाव चमचा मोहरी घालायची. मोहरी चांगली अशी तडतडू द्यायची. त्यानंतर यामध्ये पाव चमचा जिरे घालायचे आहेत. आता जिरे आणि मोहरी चांगले असे तडतडू द्यायचे. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज अशाच नवनवीन रेसिपींसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे येणाऱ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. जर तुम्हाला रेसिपी आवडत असतील तर प्लीज एक लाईक करायलाही विसरू नका. आता यामध्ये एक सुकी लाल मिरची घातलेली आहे, 5 ते 6 कढीपत्त्याची पाने आणि जे आलं लसूण मिरची वाटून घेतलेली होती ती घालायची आहे. एक मिनिटभर आपल्याला तेलामध्ये चांगली अशी परतून घ्यायची आहे. आता यामध्येच पाव चमचा हिंग घालते, पुन्हा एकदा चांगलं परतून घ्यायचं आहे. त्यानंतर आता एक पाव चमचा हळद घालायची आहे, मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर जे आपण मिक्सिंग जारमध्ये फिरवलेलं ताक होतं ते घालायचं आहे. आणि यामध्येच आता मी 3 ते 4 वाटी पाणी घालते.
तुम्हाला जसं हवं तसं कन्सिस्टन्सी याची ठेवू शकता. कोणाला घट्टसर आवडते किंवा कोणाला पातळ कन्सिस्टन्सी आवडते त्यानुसार तुम्ही ठेवू शकता. तर इथे मी एक 3 ते 4 वाटी पाणी वापरलेलं आहे. आता गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आणि मीडियम हीटवर आपल्याला हे एकसारखं हलवत हलवत कढी चांगली शिजवून घ्यायची आहे. जसजशी कढी शिजत जाते तसतसं याला आणखीनच चव येत जाते. तर इथे कुठेही आपण मीठ वापरलेलं नाही आहे. मीठ आत्ता जर तुम्ही घातलं तर लवकरच कढी फुटण्याची शक्यता असते, त्यामुळे आपण मीठ हे सगळ्यात शेवटी वापरणार आहोत. तर आता हे एकसारखं हलवत राहायचं आहे. अतिशय साधी सोपी रेसिपी आहे आणि चवीला तर तितकीच चविष्ट लागते. वेगवेगळ्या ठिकाणी बनवण्याची पद्धती देखील वेगवेगळ्या असतात. तर आता एक 3 ते 4 मिनिटातच याला चांगले अशी उकळी आलेली आहे. एक 2 मिनिटं आपण एकसारखं हलवत हे चांगलं शिजवून घेऊयात. 2 ते 3 मिनिटानंतर गॅस बंद केलेला आहे. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे आणि चवीनुसार इथे मीठ घातलेलं आहे. मीठ मी इथे सगळ्यात शेवटी वापरले आणि ते आपली मस्त अशी चविष्ट कढी तयार झालेली आहे. तर तुम्ही वाटल्यास यामध्ये हलकीशी साखरसुद्धा घालू शकता जर तुम्हाला गोडवा हवा असेल तर. तर अगदी झटपट तयार होते, 10-15 मिनिटांमध्ये आरामात तयार होते. तर भाकरीसोबत किंवा गरमागरम भातासोबत किंवा नुसतीच देखील प्यायलाही खूपच मस्त लागते. पावसाळा असो किंवा हिवाळा, गरमागरम कढी पिण्याची मज्जाच काही वेगळी असते. आणि आता तर पितृपक्ष सुरू झालेला आहे, यामध्ये ही कढी आवर्जून केली जाते. बऱ्याच भागामध्ये कढी बनवण्याची पद्धत ही वेगवेगळी असते. तर इथे तुम्ही पाहू शकता याचं टेक्स्चर अजिबात न फुटता मस्त आपली इथे चविष्ट अशी ही कढी तयार झालेली आहे. एकदा जर तुम्ही अशा पद्धतीने बनवलात तर पुन्हा पुन्हा अशाच पद्धतीने बनवाल, अशी इतकी सोपी रेसिपी आहे. व्हिडिओमध्ये सांगितलेल्या टिप्स फॉलो करून जर तुम्ही अशा पद्धतीने कढी बनवली तर न फुटता आरामात मस्त चविष्ट आंबट तिखट अशी ही कढी नक्कीच तुम्ही बनवू शकता. इथे आपली आंबट तिखट चविष्ट आणि तितकीच रुचकर अशी ही दह्यातली कढी तयार झालेली आहे. तुम्हाला रेसिपी कशी वाटली प्लीज कमेंट करून नक्की सांगा. वेळात वेळ काढून ही रेसिपी पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. तुम्हाला जितके जास्त जमेल तितक्या जास्त नातेवाईकांना, फ्रेंड्सना हा व्हिडिओ आवर्जून शेअर करा आणि जर रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशा नवनवीन झणझणीत गोड आणि चविष्ट.